आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
एका अल्पवयीन मुलीला फूस लावून पळवून नेल्याची तक्रार विटा पोलीस स्टेशनमध्ये दाखल. सांगली जिल्हा, तालुका खानापूर. विटा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या नागेवाडी येथील कारखान्यामध्ये ऊसतोडी करण्याकरिता आलेल्या मजुराच्या अल्पवयीन मुलीला फूस लावून पळवून नेल्याची तक्रार विटा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकोणसाठ दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम एकशे सदतीस ऑब्लिक दोन प्रमाणे संभाजी सर्जेराव गायकवाड, वयवर्षे तेहतीस, व्यवसाय मजुरी, ऊसतोड कामगार, सध्या राहणार नागेवाडी कारखाना, तालुका खानापूर, जिल्हा सांगली, मूळ राहणार चिंचपूर पांगुळ, तालुका पाथरी, जिल्हा अहिल्यानगर. हे कामानिमित्त ऊसतोड मजूर म्हणून नागेवाडी येथे वास्तव्यास असल्याने कोणीतरी अज्ञात इसमाने त्यांच्या तेरा वर्षीय मुलीला फूस लावून पळवून नेल्याची फिर्याद विटा पोलीस स्टेशन येथे दाखल करण्यात आली आहे. STAR ONE NEWS vartman, संपादक रोहन नाईक नोवे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.